नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
माजी आमदार अण्णासाहेब दवा पाटील यांना जयंतीनिमित्त नगावसह तालुकाभरात अभिवादन. Dhule तालुका शिंदखेडा व धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार अण्णासाहेब दवा पाटील यांच्या अठ्ठ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त आज नगाव येथे गंगामाई शैक्षणिक संकुलाच्या आवारातील शक्तिस्थळावर भावपूर्ण आदरांजली वाहत अभिवादनाचा कार्यक्रम झाला. यावेळी मान्यवरांनी माजी आमदार दवा पाटील यांच्या आठवणींना उजाळा दिला. दरम्यान माजी आमदार पाटील यांच्या जयंतीनिमित्त तालुक्यात विविध विविध गावांमध्ये प्रतिमा पूजनसह अभिवादनाचा कार्यक्रम झाला. नगाव येथील गंगामाई शैक्षणिक संकुलच्या आवारातील शक्तिस्थळी अण्णासाहेब दवा पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले.
वासी अण्णासाहेब दवा पाटील यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण नगाव एज्युकेशन सोसायटी व संपूर्ण पंचक्रोशीतील मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ या ठिकाणी स्मृतीस्थळावर हजर आहेत. अण्णासाहेबांना या ठिकाणी सर्वजण अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहेत. आजचा दिवस म्हणजे सर्व पंचक्रोशीला शक्ती मिळण्याचा दिवस असतो आणि आज या ठिकाणी आल्यानंतर सर्व बांधव अण्णासाहेबांकडून प्रेरणा घेतात आणि ती प्रेरणा पुढे पाच पुढे वर्षभर त्या प्रेरणेचा फायदा सर्व बांधवांना, सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी मिळतो आणि ती शक्ती, ती ऊर्जा घेऊन सगळेजण वर्षभर काम करत असतात. अण्णासाहेबांनी पूर्ण आयुष्य गोरगरिबांसाठी, ग्रामीण भागाच्या जनतेसाठी घालवलं आणि त्याचंच फल फलित म्हणून आज आपल्या धुळे ग्रामीणमध्ये रामदादांना मोठ्या यश मोठ्या प्रमाणामध्ये यश आमदारकीचं या ठिकाणी मिळालेलं आहे आणि ही सर्व पुण्याई अण्णासाहेबांची आहे. अण्णासाहेबांच्या कर्तृत्वामुळे, अण्णासाहेबांच्या मेहनतीमुळे आज आपल्या नगाव गावाला पुन्हा एकदा आमदारकीचा शिक्का लागलेला आहे आणि आता पाच वर्षामध्ये आपण सर्व कर्मचारी बांधव, सर्व ग्रामस्थ बांधव, पंचक्रोशीतील सर्व बांधव मिळून पूर्ण धुळे ग्रामीणमध्ये जितका आपल्याला विकास करता येईल पाच वर्षामध्ये तेवढा विकास अण्णासाहेबांच्या आशीर्वादाने या सत्तेचा आपण फायदा घेऊ आणि पुढे पंचवीस वर्षापर्यंत आपल्या गावातून सत्ता हलणार नाही आणि आपल्या गावाला मंत्रिपद मिळेल अशा पद्धतीने आपण सर्व ग्रामस्थांनी प्रयत्न करून जास्तीत जास्त रामदादांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण कामं करून घेणार आहोत. बाळासाहेबांचेही आता आपल्या सर्वांना आशीर्वाद आहेत, माईसाहेबांचेही आशीर्वाद आहेत आणि सर्वांच्या आशीर्वादाने रामदादांना या ठिकाणी मोठी संधी आलेली आहे आणि रामदादांचं काम आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. ज्याप्रमाणे अण्णासाहेबांमध्ये काम करण्याची धमक होती, काम करण्याची जी पद्धत होती अण्णासाहेबांची, तशीच पद्धत रामदादांची सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे आणि याचा फायदा आपल्याला पाच वर्षामध्ये पूर्ण धुळे ग्रामीण जनतेला करून द्यायचा आहे अशा पद्धती.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.